नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा धनश्री ड्रायव्हिंग स्कूलच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा विषय मित्रांनो आपला प्रायव्हेट ट्रेनिंग कशा पद्धतीने घ्यायचं असतं. काय झालं, मी दिसत नाही तुम्हाला? मैं तो यहाँ हूँ मोगैम्बो, मैं यहाँ हूँ.
मोगेम्बो खुश हुआ.
मैं तो यहाँ हूँ. काय झालं, मिस्टर इंडिया चालतो ना थोडा वेळ? हां, हेच होऊ शकतं तुमच्या बाबतीत. मी आता इथून पुढं मिस्टर इंडिया होणार आहे. का सांगतो तुम्हाला, कारण आजचा आपला विषय आहे प्रायव्हेट ट्रेनिंग कशा पद्धतीने घ्यायचं असतं. म्हणजे काय थोडक्यात की समजा तुम्हाला घरची गाडी आता चालवायची आहे. आता म्हणजे कधी, आताला अंडरलाईन. ओके, सगळ्यात पहिलं ध्यानात घ्या, जर तुमचा ड्रायव्हिंग स्कूलचा एक महिन्याचा कोर्स कंप्लीट झालेला असेल तरच तुम्ही घरच्या गाडीवर ट्राय करायचा आहे एक. किंवा जर तुमचा ड्रायव्हिंग स्कूलचा कोर्स कंप्लीट झालेला नसेल तरी पण तुम्ही घरच्या गाडीवर ट्राय करणार असाल तर सगळ्यात पहिला हा व्हिडिओ बघायचा आहे, त्यानंतर तुम्ही ट्राय करायचा आहे. पण ट्राय करताना सगळ्यात पहिले हे ध्यानात घ्यायचं की ऑन रोड ट्रेनिंग आपल्याला करायचं नाही आहे घरच्या गाडीवर. काय करायचं नाही आहे, ऑन रोड ट्रेनिंग करायचं नाही आहे. सगळ्यात पहिलं तुम्ही सोपं काम करा, एखादं ग्राउंड बघा, मोकळं ग्राउंड जिथं आपल्याला ट्रेनिंग घेता येईल. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, एखादा असा प्रशिक्षक किंवा तुमच्या घरचा एखादा काका, मामा, दादा, अक्का कुणी असू देत चालतंय, त्याला घ्या, साईडला बसवा आणि मग ट्रेनिंग चालू करा. थोडक्यात काय लक्षात घ्या की त्याला थोडा तरी त्यातला अनुभव पाहिजे, तो ड्रायव्हर कमी असावा, थोडक्यात प्रशिक्षक असावा, किंवा अगदी त्याच्याकडे वेळ कमी असला तरी चालेल, पण पेशन्स भरपूर असावेत. कारण प्रायव्हेट ट्रेनिंग करताना सगळ्यात मोठ्या अडचणीच्या गोष्टी येतात त्या म्हणजे ह्याच, की त्याच्याकडे पेशन्स असणं गरजेचं आहे. एखादी गोष्ट तुम्हाला दहा वेळा सांगेल आणि तुमच्याकडे सुद्धा तितके पेशन्स असणं गरजेचं आहे. त्याने एखादी गोष्ट शंभर वेळा जरी सांगितली करा तर तुम्हाला ती करणं गरजेचं आहे. तर आजचा व्हिडिओ आपण जास्त वेळ न घेता स्टार्ट करूयात. ओके, तर सगळ्यात पहिली गोष्ट ध्यानात ठेवायची, ग्राउंडवर प्रॅक्टिस करायची आहे. ड्रायव्हिंग स्कूलचा कोर्स कंप्लीट झालेला असेल तर, आणि तो कुठं करायला जातो, धनश्री ड्रायव्हिंग स्कूलमध्ये येऊ शकता तुम्ही ट्रेनिंग घेण्यासाठी. खालती ॲड्रेस दिलेला आहे, नंबर सुद्धा दिलेला आहे, येऊ शकता तुम्ही. स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ आपण. ओके, प्रायव्हेट ट्रेनिंग घेताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक ध्यानात घ्या की रिस्क घेऊ नका. रिस्क घेऊ नका म्हणजे काय की तुम्हाला जर बऱ्यापैकी अनुभव नसेल तर डायरेक्ट ऑन रोड गाडी चालवायला जाऊ नका, स्वतःला आणि समोरच्याला सुद्धा इजा होऊ शकते. ठीक आहे, ही किल्ली घ्यायची आहे, सगळ्यात पहिली किल्ली इथं लावायची आहे. बेसिक तुम्हाला काय फारसं सांगत नाही मी आता. ओके, आता इथं राईटवाल्या पायात ॲक्सिलेटर आहे, मध्ये ब्रेक आहे, लेफ्टवाल्या पायात क्लच आहे. ह्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. सगळ्यात पहिले गोष्ट ध्यानात ठेवायची प्रायव्हेट ट्रेनिंग म्हणजे घरच्या गाडीवर गाडी चालवताना की आपला जो राईटवाला पाय आहे हा पाय ब्रेकवरून काढायचा नाही.
परत एकदा रिपीट करतो बघा, आपला जो राईटवाला पाय आहे तो ब्रेकवरून काढायचा नाही. काही होऊ द्या, फर्स्ट गिअर, सेकंड गिअर आणि रिव्हर्स गिअर या तीन गिअरला तुम्हाला ॲक्सिलेटर द्यावा लागत नाही. फर्स्ट गिअर, सेकंड गिअर आणि रिव्हर्स गिअर तिन्हीला ॲक्सिलेटर द्यावा लागत नाही. त्यामुळे कायम ध्यानात ठेवायचं, फर्स्ट गिअर, सेकंड गिअर आणि रिव्हर्स गिअर तिन्हीला ॲक्सिलेटर द्यायच्या भानगडीत पडायचं नाही. एकदम सोपं सांगतो तुम्हाला, इथपर्यंत कळलं. आता तुमचा राईटवाला पाय कंपल्सरी ब्रेकवर राहील. काहीही झालं तरी हा पाय ब्रेकवरनं काढायचा नाही. हा पाय जर तुम्ही ब्रेकवरनं काढला तर तुमचा कार्यक्रम झाला, लोक तुम्हाला शोधत येणार, ओके, कुठे गेली गाडी म्हणून, आणि तुम्ही सुद्धा. ठीक आहे, त्यामुळं पहिली गोष्ट ध्यानात घ्यायची, राईटवाला पाय ब्रेकवरनं काढायचा नाही. दुसरी गोष्ट ध्यानात ठेवायची, आपण ज्या ज्यावेळी इथून पुढे ब्रेक मारणार, आपण ड्रायव्हिंग स्कूलमध्ये काय शिकलोय, कंट्रोल हा प्रकार वेगळा आहे, ब्रेक हा प्रकार वेगळा आहे. पण घरच्या गाडीवर चालवताना दरवेळेस तुम्ही ब्रेक मारताना क्लच दाबून ब्रेक मारा, कारण तुम्ही नवके आहात. ओके, नवके असल्यामुळे प्रॉब्लेम असा येतो की तुम्हाला आता घरची गाडी चालवायची कशी, हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम. बरं, त्यात कंट्रोल कधी करायची आणि ब्रेक कधी मारायचा. ब्रेक म्हणजे काय, क्लच दाबून ब्रेक म्हणजे पूर्ण गाडी थांबवणं, आणि कंट्रोल म्हणजे काय, फक्त गाडी कंट्रोल करणं, गाडीचा स्पीड थोडा कमी करणं. तर लक्षात घ्यायचं, कंट्रोल करताना आणि ब्रेक मारताना दोन्ही वेळेला आपल्याला क्लच दाबून ब्रेक मारायचा आहे. कधी, घरच्या गाडीवर. आता समजा मी इथं गाडी थांबवणार आहे तर क्लच दाबून ब्रेक. समजा मी गाडीचा स्पीड कमी करणार आहे, क्लच दाबून थोडासा ब्रेक दाबून परत क्लच सोडून द्यायचा, हळूहळू गाडी पुढे जात राहील. ओके, तर ही गोष्ट ध्यानात आली तुमच्या. आता त्यानंतर तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता ही गोष्ट मात्र विसरायची नाही आहे. एक, सीट बेल्ट कंपल्सरी लावायचा. दुसरी गोष्ट, ग्राउंडवरती प्रॅक्टिस करायची आपल्याला. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं, एखादा असा ट्रेनर किंवा एखादा प्रशिक्षक किंवा घरचा एखादा व्यक्ती, अनुभवी ड्रायव्हर आपल्याला सोबत घ्यायचा आहे आणि मग ड्रायव्हिंग करायचं आहे. आता स्टार्ट करूया आपण, कशा पद्धतीने करायचं असतं बघा. हा क्लच आहे, हा क्लच दाबायचा, गाडी स्टार्ट करायची. क्लच दाबल्यानंतर गाडी स्टार्ट केली, हँडब्रेक वगैरे जे काय गोष्टी असतील त्या तुमच्या सगळ्या करून घ्यायच्या, सीट बेल्ट लावणं, हँडब्रेक काढणं, ह्या गोष्टी झाल्यानंतर गाडी न्यूट्रलमध्ये असेल तर फर्स्ट गिअर घ्यायचा, फर्स्ट गिअर असेल तर काय विषय नाही. ठीक आहे, काही झालं तरी हा राईटवाला पाय ब्रेकवरनं काढायचा नाहीये. ठीक आहे, मी आता तुम्हाला दिसावं म्हणून करतोय, पाय माग घेतोय. ठीक आहे, एकदम सावकाश क्लच सोडायचा, थोडी गाडी पुढे चालली लगेच क्लच दाबायचा. काय करायचा, थोडी गाडी पुढे चालली की क्लच दाबायचा. का क्लच दाबायचा ह्याचं कारण सांगतो तुम्हाला. आता मी दोन चार वेळा करून दाखवतो पहिला तुम्हाला, त्यानंतर कारण सांगतो. थोडी गाडी पुढे चालली क्लच दाबायचा, थोडी गाडी पुढे चालली क्लच दाबायचा, थोडी गाडी पुढे चालली क्लच दाबायचा. आता ह्याचं कारण सांगतो तुम्हाला. हां, तर तुम्हाला कारण लक्षात घ्या, ज्यावेळेस समजा गाडी पुढे जात असती तुम्हाला एकतर पिकअप पॉईंट लक्षात आला पाहिजे, म्हणजे ज्या पॉईंटला गाडी पुढे जाती त्या पॉईंटला तुम्हाला क्लच कॉन्स्टंट ठेवायचा किंवा क्लच आत दाबायचा. का करायचं असं? जेणेकरून तुम्हाला क्लचचा अंदाज यावा. गाडी जर आत्ताच्या नवीन गाड्यांना पिकअप जबरदस्त आहे, जेवढं सी सी जास्त, सी सी माहिती आहे तुम्हाला, एट हंड्रेड गाडी असते जुनी, त्याला एट हंड्रेड सी सी असतं. समजा आत्ताच्या नवीन गाड्या जर तुम्ही बघितलात बाराशे, चौदाशे, सोळाशे, म्हणजे जेवढ्या गाड्या आता मॉडेल पुढचं पुढचं येत जाईल तेवढं तेवढं सी सी वाढत जाणार आहे. थोडक्यात गाडीचं इंजिनवरती जो इंजिनची जी पॉवर असते ती पॉवर वाढत जाणार आहे. त्यामुळे लक्षात घ्यायचं, सगळ्यात पहिलं क्लच दाबायला शिकायचं. ओके, क्लच प्रेस करायला, क्लच सोडलात लगेच क्लच दाबायचा, क्लच सोडलात लगेच क्लच दाबायचा, असं एक पंधरा ते वीस वेळा करून घ्यायचं, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की नेमका पिकअप पॉईंट कुठं आहे. पहिली गोष्ट ही झाली. दुसरी गोष्ट काय करायची सांगतो तुम्हाला आता. आता दुसरी गोष्ट लक्षात ठेवायची, ज्यावेळी आपण क्लच सोडतोय तर एका पॉईंटला कॉन्स्टंट ठेवायचा क्लच, राईटवाला पाय ब्रेकवरून काढायचा नाही. मी परत एकदा रिपीट करतोय, राईटवाला पाय ब्रेकवरून काढायचा नाही, स्टेअरिंग हलवायचं नाही, फक्त क्लच कॉन्स्टंट ठेवायचा. थोडं पुढे गेली एक पाच सहा पावलं की क्लच दाबायचा, ब्रेक दाबायचा. परत बघा, ब्रेक सोडला, परत सावकाश क्लच सोडतोय, कॉन्स्टंट ठेवतोय क्लच, क्लच दाबला, ब्रेक दाबला. पाच सहा पावलं गाडी पुढे आली, स्टॉप करायची गाडी. स्टॉप कशी करायची? क्लच दाबून ब्रेक दाबायचा, परत ब्रेक सोडायचा, परत सावकाश क्लच सोडायचा, क्लच दाबला, ब्रेक दाबला, परत पाच सहा पावलं पुढे आली गाडी, परत थांबवायची, सेम परत परत ब्रेक सोडायचा, सावकाश क्लच रिलीज करायचा, परत क्लच दाबायचा, ब्रेक दाबायचा. ओके, तर लक्षात घ्या की ज्यावेळी तुम्ही ज्यावेळी तुम्ही ही प्रॅक्टिस करतात की साधारण पाच सहा पावलं पुढे आल्यानंतर गाडी थांबवायची, आपल्याला काय करायची आहे, पाच सहा पावलं पुढे आल्यानंतर गाडी स्टॉप करायची आहे. तर ही गोष्ट केल्यानं फायदा काय होतो, जेव्हा तुम्ही गर्दीत वगैरे गाडी घेऊन जाता त्यावेळेस तुम्हाला गाडी थांबवणं इझी जातं. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, पिकअप तुम्हाला चांगल्या पद्धतीने जमून जातं. ह्याची प्रॅक्टिस जर तुम्ही मॅक्झिमम केलीत तर गाडी पार्किंगमधनं काढणं आणि गाडी पार्किंगमध्ये लावणं या दोन गोष्टी निदान पुढून तरी ठीक आहे. आता हीच गोष्ट रिव्हर्समध्ये कशी करायची असते मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. फक्त एक काम करायचं, मला कमेंट करा, तुमच्या कमेंट्स कमी येतात, कमेंट्स कमी आल्यामुळे काय होतंय मला पुढचे व्हिडिओ बनवणं अवघड जातंय. तुम्हाला जी तुमची रिक्वायरमेंट आहे मला फक्त कमेंटमध्ये सांगा की सर आपल्याला ह्या गोष्टींवर व्हिडिओ बनवाल का, किंवा तुमची रिक्वायरमेंट जी असेल ती सर आपल्याला रिव्हर्स पार्किंग आणखीन एकदा सोप्या भाषेत अजून समजावून सांगाल का, किंवा घरच्या गाडीवरचा हा हा पॉईंट आपल्याला शिकवाल का, ही गोष्ट अवघड जाते. बाकीच्या ज्या तुमच्या गोष्टी असतील, आता बऱ्याच आपल्या कमेंट तुम्ही बघितल्या असतील, जेवढ्या आपल्या कमेंट आहेत त्या कमेंटवरती आपण व्हिडिओ बनवतोय. मागचा व्हिडिओ सुद्धा आपण बनवलेला तो आरशे कशा पद्धतीने सेट करायचे असतात किंवा गाडी पुढे कशा पद्धतीने घ्यायची असते, गाडी पिकअप घेताना बंद का पडती, ह्या सगळ्या गोष्टींवर आपण व्हिडिओ बनवतोय. त्यासाठी एक गोष्ट ध्यानात ठेवायची, कमेंट करायला विसरायचं नाही, लाईक करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. पहिली गोष्ट तुमच्या ध्यानात आली कशा पद्धतीने पुढे घ्यायची असते. आता हीच गोष्ट रिव्हर्समध्ये शॉर्टमध्ये सांगतो मी तुम्हाला.
आता हीच गोष्ट रिव्हर्समध्ये कशी घ्यायची असते? सेम पॉईंट, राईटवाला पाय ब्रेकवरून काढायचा नाही. परत एकदा रिपीट करतोय, राईटवाला पाय ब्रेकवरून काढायचा नाही, नाहीतर माझ्याऐवजी तुम्ही मिस्टर इंडिया व्हाल. लक्षात येते ना? हां, त्यामुळे राईटवाला पाय ब्रेकवरून काढायचा नाही. ओके, दुसरी गोष्ट काय करायची, हा पाय ब्रेकवरती तसाच ठेवायचा, क्लच दाबायचा, नेहमीप्रमाणे गाडी चालू करायची, गिअरमधनं काढायची गाडी, रिव्हर्स गिअर घ्यायचा. ओके, तुमचा हँडब्रेक वगैरे जे काय लागलेलं असेल, काढलेलं असेल ते सगळं बघून घ्यायचं. सीट बेल्ट लावलाय का बघायचं एकदा. ओके, त्याच्यानंतर काय करायचं, आता पाय फक्त मागे घेतो मी तुम्हाला दिसावं म्हणून राईटवाला, पण हा पाय ब्रेकवरनं काढायचा नाही. एकदम सावकाश क्लच सोडायचा. जरा मागं चालली गाडी परत क्लच दाबायचा, परत सावकाश क्लच सोडायचा, जरा मागं चालली गाडी क्लच दाबायचा. तुम्हाला रिव्हर्स घेताना कंट्रोल करायची गरज नाही बघा ब्रेकनं. रिव्हर्स घेताना फक्त गाडी क्लचवरतीच कंट्रोल होती. परत एकदा बघा, एकदम सावकाश क्लच सोडला, क्लच दाबला, एकदम सावकाश क्लच सोडला, क्लच दाबला, एकदम सावकाश क्लच सोडला, क्लच दाबला, एकदम सावकाश क्लच सोडला, क्लच दाबला. जिथं गाडी तुम्हाला थांबवायची आहे तिथं तुम्ही क्लच दाबून ब्रेक दाबू शकता. तर ही गोष्ट तुमच्या लक्षात आली. आता लास्ट पॉईंट सांगतो. सगळ्यात पहिलं म्हणजे विंडो ओपन ठेवायच्या. माझा हात दिसतोय का तुम्हाला? का चालवलेलं नाही मी? ओके, पहिली गोष्ट विंडो ओपन ठेवायच्या. दुसरी गोष्ट, ज्यावेळी तुम्ही घरची गाडी चालवायला जाल शिकायसाठी वगैरे, त्यावेळी तुमच्याकडे लर्निंग लायसन असणं गरजेचं आहे. लर्निंग लायसन कुठं काढून मिळतं? धनश्री ड्रायव्हिंग स्कूलमध्ये काढून मिळतं. ओके, दुसरी गोष्ट काय, लर्निंग लायसन तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. तिसरी गोष्ट, मागं आणि पुढं तुमच्या गाडीवरती यल लिहिलेलं असलं पाहिजे. यल कशा पद्धतीने लिहायचं आहे? व्हाईट कलरमध्ये रेडियम येईल आणि त्याच्यामध्ये रेड कलरमध्ये यल लिहिलेलं असलं पाहिजे. मागच्या आणि पुढच्या दोन्ही बाजूला तुमच्याकडे गाडीवरती यल असणं गरजेचं आहे. ओके, आणि अशा पद्धतीने तुम्ही घरची गाडी चालवू शकता. अजून तुमच्या काय शंका असतील मला कमेंटमध्ये सांगा. अजून कुठले व्हिडिओ बनवायचे असतील तरी कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.